आज महाराष्ट्राची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं आहे. मुंबईवरून बारामतीकडे प्रचार करण्यासाठी, प्रचाराच्या सभेसाठी आज अजित पवार सकाळीच निघाले होते. त्यांच्यासह 5 जणांचा या विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. आपण बघतोय की त्यांच्यासोबत त्यांचे पर्सनल असिस्टंट, त्याच्यानंतर क्रू मेंबर्स आणि इतर स्टाफ असा मिळून 6 जणांचा, म्हणजे अजित पवारांसह 6 जणांचा या विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. खरं तर महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद निवडणुका सुरू होत्या आणि त्याच प्रचार सभेसाठी बारामतीसाठी अजित पवार आज सकाळी मुंबईवरून बारामतीकडे रवाना झाले होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं हे अपघाती निधन झालंय. खरं तर महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का आहे. राष्ट्रवादी पक्ष जो आहे, राष्ट्रवादी पक्षाचे सध्याचे सर्वोसर्वा जे आहेत अजित पवार. खरं तर बघायला गेलं तर अजित पवारांचं हे निधन आज महाराष्ट्रासाठी धक्कादायक बाब मानली जाते, कारण निवडणूक प्रचाराच्या साठी अजित पवार आज मुंबईवरून निघाले होते बारामतीकडे आणि विमान सुरळीतपणे लँड झालं नाही आणि त्या ठिकाणी अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये अजित पवारांचा मृत्यू झाला. खरं तर आज महाराष्ट्रावरती शोककळा पसरली आहे. निवडणुका काही दिवसावरती असताना हा प्रकार घडलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं हे दुःखद निधन झालं आहे. ही ब्रेकिंग न्यूज आहे महाराष्ट्रासाठी. खरं तर सकाळी विमान अपघातामध्ये अजित पवारांसह 5 जणांचा मृत्यू झाला आहे. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, Baramati.